नमस्कार शेतकरी मित्रांनो, नाव जयश्री मिसाळ. आज मी आलेले वांगी ह्या ठिकाणी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. काही प्रोडक्ट सोपान औताडे यांना आपण यूज करायला दिले होते शेतीसाठी, सेंद्रिय प्रोडक्ट. तर काय रिझल्ट आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. आम्ही ह्या कांद्यासाठी soil care आणि sun guard आणि sun boost ही औषधं पाण्यामधून काही आगर फवारण्या काही घेतल्यात, म्हणून त्या कारणामुळे आम्हाला ह्या कांद्याचा भरपूर रिझल्ट आलेला आहे त्या खतामुळे.
त्या कांद्याला काय काय केले तुम्ही? बरोबर. मित्रांनो बघा, फक्त एक वेळा soil care sun guard सोडले आणि एकदा फक्त एक फवारणी घेतली मित्रांनो. तर कांद्याची ग्रोथ बघू शकता किती चांगल्या पद्धतीने झालेली आहे मित्रांनो. जसं की त्याचे म्हणजे जे काळोखी म्हणतात की एवढ्या सुंदर पद्धती. आज गेली 2 ते 2.5 वर्ष झालं काका सेंद्रिय शेती करतात, ह्यात कुठलंही केमिकल यूज केलेलं नाहीये. आज 2 व्हिडिओ मी तुम्हाला दुसरे पण दाखवणार आहे, त्याच्यामध्ये आपण 1 एकर आंब्याची बाग आणि दुसरं गव्हासाठी प्रोडक्ट यूज केलेत. प्रत्येक इथं जेवढी ह्यांची 8-10 एकर शेती आहे, प्रॉपर सगळी काही सेंद्रिय शेती केलेली आहे मित्रांनो. 1 एकर हरभरा लावलेला आहे, 1 एकर कांदा आहे, त्याच्यानंतर बाकी आंब्याची झाडं आहेत आणि ज्वारी सुद्धा मित्रांनो 1 एकर लावली, ती पण सेंद्रिय मित्रांनो. तुम्हाला त्याचा पण मी व्हिडिओ दाखवणार आहे की किती सुंदर पद्धतीचा रिझल्ट आलाय मित्रांनो. रिअल सेंद्रिय शेती केली पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आज तुम्ही माती पाहू शकताय किती सुंदर पद्धतीचं इथं जे बघताय तुम्ही काळ कुट्ट अशी माती, कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये केमिकल दिसत नाही किंवा पांढरा असा थर नाही दिसत मित्रांनो. तर त्याच्यासाठी सेंद्रिय शेती केली पाहिजे. उत्पादनामध्ये 100% मी म्हणते पहिल्या वर्षी नाही वाढ होणार, दुसऱ्या नाही, पण तिसऱ्या वर्षी 100% तुमच्या उत्पादनामध्ये 3-4% वाढ होईल मित्रांनो. तर मला एवढंच सांगायचंय तुम्हाला की सेंद्रिय शेती प्रत्येकाने केली पाहिजे, कारण काळाची गरज आहे आज मित्रांनो. तर तुम्ही खुश आहात का सेंद्रिय शेती करताय तर?
हो, भरपूर आम्ही खुश आहेत, तुम्हाला सांगतो आम्हाला.
बरोबर. तर आज मित्रा ह्यांचा मुलगा पण खूप चांगल्या ऑर्गनायझेशन मध्ये काम करतायत मित्रांनो. तर त्यांचं सुद्धा म्हणणं आहे, शिक्षण खूप जास्त झालेलं असताना सुद्धा म्हणतात ते की बाबा सेंद्रिय शेतीच केली पाहिजे, कुठल्याही वडिलांना एक केमिकलचा दाना सुद्धा ह्याच्यात टाकून देत नाही.